D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी सध्या उभा आहे अहमदपूर नगरपालिकेच्या कार्यालयासमोर. या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे, निवडणूक सार्वत्रिक निवडणूक नगरपालिका दोन हजार पंचवीस ही प्रक्रिया सुरू आहे. त्यासाठीची प्रभाग रचना झालेली आहे. इथं हे प्रभाग रचनेचे सर्व नकाशा नगरपालिकेनं लावलेला आहे. त्यानंतर अहमदपूर नगर परिषदेचे आरक्षण सोडत झालेली आहे, त्यावरच्या हरकती मागवण्याच्या सूचनासुद्धा लावलेल्या आहेत. यानंतर अहमदपूर नगरपालिकेने मतदारांच्या प्रारूप याद्या प्रसिद्ध केलेल्या आहेत. या याद्या प्रसिद्ध केल्यानंतर शहरातील मतदारांची मोठ्या प्रमाणात या वार्डातून त्या वार्डात पळवापळवी झालेली आहे. अर्थात ही पळवापळवी जाणीवपूर्वक काही लोकांनी केलेली आहे असा आक्षेप लोकांमधून येत आहे किंवा तशी चर्चा केली जात आहे. कारण समजा प्रभाग क्रमांक एक आहे तर त्यातील मतदार हे मोठ्या प्रमाणात प्रभाग पाचमध्ये गेलेले आहेत किंवा प्रभाग पाच आहे तर त्यातील मतदार हे मोठ्या प्रमाणात दुसऱ्या कुठल्या तरी प्रभागामध्ये घुसवण्यात आलेले आहेत किंवा प्रभाग सहा आहे तर त्यातील मतदार हे नऊ किंवा दहा बारा अशा कुठल्याही वार्डामध्ये हे मतदार घुसवण्यात आलेले आहेत. हे मतदार थोडे थोडके नाहीत, ते शेकड्याने आहेत. अर्थात मतदारांचं जिथं वास्तव्य आहे तिथल्याच प्रभागामध्ये त्याचं नाव येणं अपेक्षित आहे. या सर्व गोष्टी निवडणूक विभागाने तपासून या प्रारूप याद्या प्रसिद्ध करणं आवश्यक होतं, परंतु नगरपालिका कर्मचाऱ्याला हाताशी धरून काही इच्छुक उमेदवारांनी जाणीवपूर्वक हा घोळ केल्याची चर्चा सध्या नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. आणि उद्या आपलं नाव कोणत्या प्रभागात आहे, जर चुकीचं गेलं असेल ते हरकत घेण्याचा शेवटचा दिवस आहे. म्हणून अहमदपूर शहरातील सर्व नागरिकांना आम्ही D D M news चॅनलच्या माध्यमातून आवाहन करत आहोत की तुम्ही राहता त्याच प्रभागामध्ये तुमचं नाव आहे की नाही, नसेल तर उद्या त्वरित तुम्ही नगरपालिकेमध्ये येऊन तशी तक्रार द्या आणि तुमचं नाव ज्या भागात तुम्ही राहता जिथं तुमचं वास्तव्य आहे तिथल्याच प्रभागामध्ये असावं याची काळजी घ्या. कारण प्रशासनाकडून ही मोठी गंभीर चूक झालेली आहे की मोठ्या प्रमाणात मतदारांची पळवापळवी म्हणजे या वार्डातले मतदार त्या वार्डात घुसवण्यात आलेले आहेत, याचा किंचितही पत्ता त्या संबंधित मतदाराला नाही. आणि जेव्हा ही मतदार यादी फायनल होईल त्यावेळेस मात्र मतदारांना कळणार नाही की नेमकं आपलं मतदान कुठं आहे. पण जे ज्यांचे संबंधित मतदार आहेत किंवा ओळखीचे आहेत, फेवरेबल आहेत, त्याचा फायदा त्या त्या उमेदवाराला व्हावा यासाठी हे मतदानाचं सर्व घोळ करण्यात आल्याची चर्चा नागरिकातून मोठ्या प्रमाणात केली जात आहे. आज सुट्टीचा दिवस आहे. आपले मुख्याधिकारी साहेब नगरपालिकेचे नाहीत, त्यांचे कार्यालय बंद आहे.
पण या ठिकाणी जे नगरपालिकेचे इतर कर्मचारी आहेत ते मात्र जे काही आक्षेप आलेले आहेत, नागरिकांनी अर्ज दिलेले आहेत, त्या प्रमाणात उपमुख्य अधिकारी नगर परिषद यांच्या कार्यालयामध्ये ते अर्ज स्वीकारले जात आहेत आणि त्याप्रमाणे दुरुस्ती करून मग ही अंतिम मतदार यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. पण अहमदपूरच्या इतिहासात आतापर्यंतच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये नगरपालिकेच्या कधी नाही तो एवढ्या मोठ्या प्रमाणात मतदारांची या वार्डातून त्या वार्डामध्ये पळवापळवी झालेली आहे. ही निवडणुकीच्या दृष्टीनं अतिशय गंभीर चूक आहे. याकडं निवडणूक आयोग आणि संबंधित प्रशासनानं लक्ष देऊन अशी गंभीर चूक होणार नाही, मतदारांची पळवापळवी होणार नाही आणि कोण कर्मचारी आहेत जे की संगनमत करून हे जर ते नावं इकडल्या तिकडे वार्डामध्ये घालण्यास मदत करत असेल तर त्यांच्यावरही निश्चित कारवाई झाली पाहिजे आणि मतदारांना न्याय मिळाला पाहिजे.